नमस्कार मंडळी, मराठी बिग बॉस सीझन 5 मधून घराघरात जाऊन पोहोचलेली सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे जान्हवी किल्लेकर. जान्हवी ही तिच्या कोणत्या ना कोणत्या कारणावरून नेहमीच चर्चेत येत असते. दरम्यान एक मोठी बातमी समोर आली आहे. जान्हवीने तिच्या वैयक्तिक आयुष्यातील एक मोठी धक्कादायक घटनेचा खुलासा केला आहे. तर जाणून घेऊ काय आहे ती घटना आणि संपूर्ण माहिती. त्या अगोदर आपल्या AJ Marathi news या चॅनेलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशा ताज्या घडामोडी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. जान्हवी किल्लेकर हिला तिच्या मुलाच्या जन्मानंतर डोक्यात चक्क रक्ताच्या गाठी झाल्या होत्या. ईशानच्या जन्मानंतर 1.5 महिन्यांनी किचनमध्ये काम करत असताना माझं अर्ध शरीर अचानक उडायला लागलं. मला कळत नव्हतं नक्की काय होतंय. डोक्यात खूप मुंग्या आल्या आणि मी बेशुद्ध झाले. त्यानंतर 10 मिनिटांनी मला जाग आली तेव्हा घरातील सगळे मंडळी माझ्या आजूबाजूला उभे होते. मला शुद्ध आली आणि पुन्हा मुंग्या सुरू झाल्या. मी सगळ्यांना म्हणत होते की मला वाचवा. त्यानंतर मी पुन्हा बेशुद्ध झाले आणि 6 दिवसांनी शुद्धीवर आले. त्यावेळी रिपोर्टमध्ये असं कळालं की माझ्या मेंदूत रक्ताच्या गाठी झाल्या आहेत. त्यानंतर जेव्हा उपचार सुरू होते त्याचा परिणाम थेट मेंदूवर होत होता. त्यामुळे मला मध्ये मध्ये वेड्याचे झटके यायचे. मी वेड्यासारखी कधी हसायची तर कधी रडायची. तेव्हापासून माझा नवरा माझ्या लेकाला सांभाळत आहे. तेव्हा माझं वजनही खूप वाढलं होतं. यातून बाहेर पडायला मला जवळपास 3 ते 4 वर्ष लागले होते. त्यामुळे मला ईशानचं बालपण अजिबात आवडत नाही. सध्या शूटिंगवर देखील त्याचा परिणाम होतो. जास्त मोठं स्किट असेल तर मला विसरायला होतं. दरम्यान जान्हवी किल्लेकर यांनी भाग्य दिले तू मला या मालिकेत खलनायिकेचे पात्र साकारले होते. तर मंडळी, तुम्हाला जान्हवी किल्लेकर ही अभिनेत्री आवडते का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.